नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षात तुळशीचे कुठले उपाय आहेत ज्याच्यामुळे आपल्याला पितरांसह लक्ष्मी कृपाही प्राप्त होऊ शकते आणि असे पितृपक्षात कुठले तुळशी संबंधित नियम आहेत ते आपण पाळायला हवेत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि video पाहत असताना कमेंटमध्ये पितृदेवताय नमः असे जरूर लिहा आणि जर तुम्ही या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, पितृपक्ष भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन अमावस्यापर्यंत असतो. या पंधरा दिवसात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते. ते त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचतात. यावेळी पितरांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितर प्रसन्न होतात. त्यांचे आशीर्वाद मिळविण्याचा हा काळ असल्याचे मानले जाते. पितृपक्षादरम्यान तुळशीशी संबंधित नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहेत. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये तुळशीची पूजा करण्याबरोबरच काही नियमांचे पालन करणेही महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर या काळात तुळशीला स्पर्श केल्यास पितृदोषही लागू शकतो, दिसून येतो. यामुळे पितरांचा रागही पितरांना रागही येऊ शकतो. माणसाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. पितृपक्ष दरम्यान तुळशीची पूजा केली पाहिजे, परंतु तुळसला हात लावू नये, याने पितृदोष लागतो. माणसाला आयुष्यात अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. हे टाळण्यासाठी पितृपक्षाच्या काळात हे नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहेत. मंडळी, मराठी वर्षातील चातुर्मास सुरू आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पितृपक्ष पितृपंधरवडा साजरा केला जातो. यातील तिथींना पितरांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केला जातो. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल असे कृत्य करणे हे वंशजांचे कर्तव्य आहे असे शास्त्र सांगते. देवतांप्रमाणे पितरांमध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती असते असे सांगितले जाते. पितृपक्षात तुळशीशी संबंधित काही सोपे उपाय केल्यास पूर्वज प्रसन्न होऊ शकतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. आर्थिक स्थिती जसजशी सुधारेल तसतसा दिलासा मिळू शकतो असे सांगितले जाते. पितृपक्षात तुळसविषयक नेमके कोणते उपाय उपयुक्त आणि प्रभावी ठरू शकतात ते जाणून घेऊया. भारतीय संस्कृती आणि परंपरेत तुळशीचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. तुळशीचे रोपटे घरात लावणे सुख, समृद्धी, भाग्यकारक मानले जाते. तुळस भगवान विष्णूला प्रिय असल्याचे म्हटले जाते. तसेच अनेक कार्यात तुळशीचा आवर्जून वापर केला जातो. केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक नाही तर आरोग्याच्या दृष्टीनेही तुळस गुणकारी मानली गेली आहे. तुळशीचे रोपटे सर्वात पवित्र मानले जाते. श्राद्ध तर्पणविधी करताना पूर्वजांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी तुळशीचा वापर करावा. हा छोटासा उपाय खूप फायदेशीर ठरू शकतो. असे केल्याने केवळ पूर्वजांचा नैवेद्य शुद्ध होणार नाही तर घरात सकारात्मकता येऊ शकते असे सांगितले जात आहे.
धार्मिक मान्यतेनुसार ज्या दिवशी पितरांचे श्राद्ध केले जाते त्या दिवशी पूर्वजांचे स्मरण करून उजव्या हाताने जल अर्पण करावे. यानंतर ते पाणी घराच्या सर्व भागात शिंपडावे. जे पाणी शिल्लक आहे ते तुळशीला घालून द्यावे. पितृपक्षात कोणत्याही दिवशी तुळशीची माळ धारण करू शकता. हे करताना तुळशीच्या माळा संबंधित नियमांचे पालन करावे लागेल. तुळशीच्या रोपाची चांगली काळजी घ्यावी. पूर्ण विधीपूर्वक पूजा करावी. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होऊ शकतात आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर, आपल्या घरावर राहू शकते. पितृपक्षातील कोणत्याही शुक्रवारी तुळशीला चंदन अर्पण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. तसेच तुळशी रोपाच्या ठिकाणी चंदनाने स्वस्तिक बनवावा. त्यानंतर तुपाचा दिवा अवश्य लावावा. पितृपक्षातील कोणत्याही सोमवार, मंगळवार किंवा बुधवारी कापूर लावून तुळशीची पूजा करावी. या तीन दिवसांना पितरांची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी प्रथम तर्पण करावे व नंतर तुळशीसमोरील दिव्यात कापूर प्रज्वलित करावा. असे केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता जास्त असल्याचे म्हटले जाते. नंतर सर्व कामात वारंवार अपयश येत असेल तर तुळशीचे नियमितपणे पूजन करावे. हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता, पण पितृपक्षात तो उपाय केल्याने लाभ जास्त होऊ शकतो. सर्व अपूर्ण कामे पूर्ण होऊ शकतात असे सांगितले जाते. पितृपक्षात तुळशीची पूजा करावी, मात्र तुळशीच्या रोपाला हात लावू नये. याचे कारण म्हणजे तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते, त्यामुळे त्याला स्पर्श करणे टाळावे. तसेच स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. त्याचबरोबर या पंधरा दिवसात तुळशीची पूजा न केल्याने पितृदोषही आपल्याला लागू शकतो. तसेच पितृपक्षाच्या काळात चुकूनही तुळशीची पाने तोडू नयेत. पितृपक्षात तुळशीला स्पर्श करणे आणि पाने तोडणे हे पाप मानले जाते. यामुळे पितृदोष निर्माण होऊ शकतो. माता लक्ष्मीही कोपू शकतात आणि अशा स्थितीत व्यक्तीच्या अडचणीही वाढू शकतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.